जय शिवराय मित्रांनो, आज आपल्यासाठी एक सुंदर रिसेल कॅटेगरीचा one B H K flat घेऊन आलो आहोत करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, पुढे जाण्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर आपण नवीन असाल तर लवकरात लवकर आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, सात मजली इमारतीमध्ये दुसऱ्या मजल्यावर प्रॉपर ईस्ट वेस्ट म्हणजेच पूर्व पश्चिम दिशेला लागून हा रिसेल कॅटेगरीचा one B H K flat आज आम्ही आपल्यासाठी आणलेला आहे, जो लोकेटेड असणार आहे करंजाडे पनवेल नवी मुंबई या ठिकाणी. मित्रांनो, टायटलचा जर विचार केला तर सिडको टेंडर प्लॉट आहे. त्याचबरोबर ट्राय पार्टी ॲग्रीमेंट झालेले आहे. कन्व्हेयन्सची प्रोसेस सध्या पाईपलाईनमध्ये असून येत्या काही दिवसांमध्ये त्याचं कन्व्हेयन्स देखील होणार आहे. ट्राय पार्टी ॲग्रीमेंट असल्यामुळे मित्रांनो शंभर टक्के टायटल क्लिअर प्रॉपर्टी आहे. कुठल्याही नॅशनलाइज बँकेतून सहजरित्या आपल्याला होम लोन पॉसिबल होणार आहे. लोकेशनचा जर विचार केला तर मित्रांनो, करंजाडे हे जे लोकेशन आहे पनवेल आणि खांडेश्वर या दोन्ही रेल्वे स्थानकाच्या मधोमध असून सिडकोद्वारे हा नोड डेव्हलप करण्यात येत आहे. त्याचबरोबर अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल अगदी हाकेच्या आपल्या अंतरावर आपल्याला पाहायला मिळणार आहे, अपकमिंग नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट. त्यामुळे मित्रांनो, आजूबाजूचा जो परिसर आहे तो सध्या खूपच हॉट लोकेशन आहे प्रॉपर्टीच्या दृष्टिकोनामधून. तर आपला जर इन्व्हेस्टमेंटचा प्लॅन असेल किंवा राहण्यासाठी जर आपण बघत असाल तर मित्रांनो खूपच चांगला पर्याय आपल्यासाठी आज आम्ही आपण घेऊन आलो आहोत. प्रॉपर मार्केट लोकेशनमध्ये मित्रांनो हा फ्लॅट आपल्याला येणार आहे. करंजाडे पनवेल नवी मुंबई सेक्टर चार या ठिकाणी हा जो फ्लॅट आहे तो लोकेटेड असणार आहे. आणि मित्रांनो, या फ्लॅटची किंमत घरमालकाने पंचेचाळीस लाख रुपये कोट केली आहे, जी थोडीफार नेगोशिएबल असणार आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला जी इमारत आहे त्याच्यामध्ये आपल्याला पॉवर बॅकअप मिळणार आहे, त्याचबरोबर पार्किंगसाठी सफिशियंट जागा मिळणार आहे. सिडकोद्वारे मित्रांनो पाण्याचा पुरवठा या ठिकाणी चोवीस तास केला जातो. त्याचबरोबर C C T V surveillance, चोवीस तास सिक्युरिटी अशा बेसिक सोयी सुविधा देखील उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर आम्हाला कॉल करा साईट व्हिजिटसाठी. धन्यवाद.